शेंद्रे रस्त्यावर ठेकेदारानं रचला मृत्यूचा सापळा. सातारा येथील बोगदा शेंद्रे रस्त्यावर ठेकेदारानं चालू पुलाच्या कामांवर वाहनधारकांच्या मृत्यूचा सापळा रचला असून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील मूक संमती दिल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. खरं तर या पुलाच्या रिलिंगचं काम शासनाच्या नियमानुसार न करता चुकीच्या पद्धतीनं केल्यानं वाहनधारकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार समोर आलाय. खरं तर हे काम बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली सुरू असताना देखील याकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळे शेंद्रे रस्त्यावर ठेकेदारानं मृत्यूचा सापळा रचला की काय अशी सध्या चर्चा परिसरात रंगली आहे. महत्त्वाचं म्हणजे या पुलाचं जे काम करण्यात आलं आहे ते निकृष्ट दर्जाचं असल्याचं स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं असून या पुलाच्या कामाला सिमेंट कॉन्क्रीटच्या कामात दगड टाकून कामांचा खर्च कमी करण्यासाठी ठेकेदारानं आटापिटा केला असल्याचं पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी सध्या आहे सातारा शेंद्रे रोडवर, शेंद्रे बोगदा हा रोड आहे.
यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई करत हे काम पुन्हा करण्याची मागणी होतीये.
आपण या ठिकाणी बघू शकत असाल, या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे.
याच संदर्भात आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी घेतलेला हा खास आढावा.
जर या पुलाच्या कामाची जर परिस्थिती बघितली तर ठेकेदारांना डोकं चालवून अगदी पद्धतशीर कसा पैसा वाचल याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, कॅमेरामनला मी सांगतो, या ठिकाणी या बघा नक्की कशा पद्धतीनं शॉर्टकट मारलाय. खरं तर हा पिलर अखंड पाहिजे. जर हा पिलर अखंड नसेल, एखादी गाडी या पिलरला धडकली तर हा पिलर पटकन निघून गाडी खाली जाण्याची शक्यता आहे. शासन धोकादायक ठिकाणी लोकांचे जीव वाचावे म्हणून पूल बांधताना त्या पुलाला साईड कटडे असतात, परंतु हे कटडे बांधताना ठेकेदार आपला पैसा वाचवण्यासाठी कामात कुचराई करत लोकांच्या जीवितास खेळतानाचं चित्र आता या शेंद्रे रोडवर सुरू असलेल्या कामात दिसतंय. या कामाची दुसरी बाजू जर बघितली तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल की नुकतंच काम झालेलं दिसतंय, परंतु या ठिकाणी या कामाला तडे गेलेत. आता हे तडे इथल्या कामगारांना आम्ही विचारलं तर ते म्हणतायत पाणी जास्त झालं, पाणी कमी पडलंय, नक्की काय भानगडी सुरू आहेत. याकडं मात्र बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होताना दिसतंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, साधारण हा जो बार आहे या ठिकाणी आलेला, इकडून मी दाखवतो, हा जो बार आहे 1 ते 1.5 इंचच फक्त या कॉन्क्रीटमध्ये जातोय. जर अशा पद्धतीनं शॉर्टकट मारून लोकांच्या जीवाशी ठेकेदार खेळत असतील तर भविष्यात अशा ठेकेदारांवर मेहरबानी दाखवणाऱ्या त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या ठेकेदारावर प्रशासन कारवाई करणार का, हाच प्रश्न पुढे येतोय. महेश पवार, शेंद्रे, सातारा.
या ठिकाणी सुरू असलेल्या कामाची दुसरी बाजू तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हा मोठा साईड वॉल आहे आणि या वॉलचं जर काम बघितलं तर या वॉलमध्ये अनेक ठिकाणी दगडे दिसत आहेत. मग नेमकं या कामाचे पैसे घेताना कॉन्क्रीटचे घेतले, आतमध्ये दगडं आणि बाहेरून कॉन्क्रीट अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. यामुळं या कामाची पडताळणी करून, या कामाची क्वालिटी कंट्रोलकडून टेस्टिंग करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करणं खरं तर गरजेचं आहे. आता बांधकाम विभाग या ठेकेदारावर काय कारवाई करते हे पाहणं गरजेचं राहील. महेश पवार, शेंद्रे, सातारा.
ओडी भंडारेंचं काम आहे.
कोण आहे ते?
कॉन्ट्रॅक्टर आहेत तेच.
ओडी ओमकार का?
ओडी भंडारे.
ओमकार भंडारे
हा, ओंकार भंडारे, तेच ओडी भंडारे.
त्यांचं आहे का?
हो हो.
बरं, हे काम जे चालू आहे पुलाचं साहेब, त्यात तुम्ही दगडी टाकलेत.
हा. पुलात?
हां.
पुलात दगडी नाही साहेब, ते पिन असते, पिन.
बर.
दगडी नसते ते. प्रत्येक लिफ्ट आपली झाली ना, त्याला आपण पिन लावतो.
कशासाठी?
जे आता कसं होतं, कॉन्क्रीटचे दोन लेअर तुमचे वेगळे आले तर ते सोडतात.
हां.
आता कसं होतं, आपलं कास्टिंग एका दिवसानंतर होतं.
बर.
तर तसं सेपरेट कॉन्क्रीट असलं तर ते एकमेकाला बाइंड होत नाही.
बर.
त्यासाठी आपल्याला अर्धा दगड खाली घुसवायला लागतो, अर्धा दगड वर सोडायला लागतो.
बर.
हा, तसे आपले असे 4 ते 5 अशी दगड लाईन असतात, 3 ते 4 अशी मीटर मीटरच्या अंतरावर तसे असतात आपले.
मीटर मीटरच्या अंतरावर?
हा, एक एक मीटरच्या अंतरावर त्याला पिन म्हणतात साहेब.
इथं फुटा फुटा उभं आहेत दगड साहेब, दिसतायत आणि दिसतायत साईडला, बघा तुम्ही.
कुठं दगड दिसतात तुम्हाला तिथं?
मी तुम्हाला फोटो पाठवतो वाटलंच.
हा, फोटो पाठवा. ते साईडला जर प्लाय जिथे लावायला चान्स नाहीये तिथं आपण लावू शकतो.
कुठल्या ह्याच्यातनं काम चालू आहे या? कुठल्या फंडातनं काम चालू आहे?
फंड वगैरे नाही, PWDचं काम आहे, ते फंड आपल्याला माहित नसते, आपण फक्त साईटचं आपल्याला माहित असते.
बर.
ते तुम्हाला ऑफिसमध्ये माहिती भेटेल त्याची.
ठीक आहे, मी घेतो PWDतनं माहिती.
हो हो हो, चालेल.
ओके.
अजून काय साहेब अडचण?
अडचण नाही काय, मला काय अडचण नाही, काम चुकीचं चाललंय एवढंच मला सांगायचं होतं.
हा, चुकीचं काय आहे साहेब त्या तुम्ही सांगा बरं.
दिसेल तुम्हाला आल्यावर.
हम्म, हम्म.
तुम्ही जर साईटवर आला असता तर तुमच्या लक्षात आलं असतं, मी दाखवलं असतं.
बर, नाही मी साईटवर असतो, ते आता तिकडचं कॉन्क्रीट संपलंय माझं, त्यामुळे मी आता दुसऱ्या साईटवर आहे.
कसं आहे तुमचं टेक्निकल भाषा आम्हाला जुळत नाही, आम्ही गावाकडची माणसं आहे, त्यामुळे इथं दाखवलं असतं मी प्रत्यक्षात.
हम्म.
मला जेवढं ज्ञान आहे त्यात मला जेवढं कळतं ना.
बर बर बर. नाही, तिथं आता जे आपले लोकलचे पण माणसं आहेत ना, त्यांना पण विचारा.
काय म्हणला सर?
लोकलचे आपले जिथे ते शेजारीचं घर पण आहे बघा, तिथं आपले लेबर पण राहतात, त्यांना पण विचारा. रोज मी साईटवरच असतो. आता 2 दिवस झाले, आपलं कॉन्क्रीट सगळं संपलेलं आहे तिथलं.
हम्म, हम्म, हम्म. Okay okay.
हा, कॉन्क्रीट संपलंय, त्यामुळे आता दुसऱ्या साईटवर आहे मी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, घेतो मी माहिती.
हो हो, चालेल.
ओके.
चालेल, ठीक आहे, हो.
बरं.